Ajit पवारांच्या जनसन्मान यात्रेचं Mumbai मध्ये आज जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. वांद्रे इथं congress आमदार zeeshan siddique यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तर अजित पवारांसोबत जनसन्मान यात्रेमध्ये सिद्दीकी यांना विशेष स्थान देण्यात आल्याचंही पाहायला मिळालंय. त्याचबरोबर Ajit Pawar यांनीही सिद्दीकींचं कौतुक केलं. यावेळी अजित पवारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
बाबांनी आणि यासींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं यात्रा सिद्धार्थ सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे यात्रा इथं आयोजित केली. खूप जण प्रतिसाद प्रचंड देत आहेत. महिलांचा सहभाग त्याच्यामध्ये जास्त पाहायला मिळतोय. त्याचं मनापासूनचं समाधान आहे. आम्ही जी लाडकी बहीण योजना आणली त्याचं सगळ्या maharashtra ने स्वागत केलंच, परंतु देशाची आर्थिक राजधानी Mumbai इथंही तिचं स्वागत झालं. त्या गोष्टीचा अतिशय आनंद रक्षाबंधनाच्या दिवशी माझ्यासारख्या भावाला मिळालेला आहे. मी खूप समाधानी आहे.
दादा, तुम्हाला ठिकठिकाणी राखी बांधण्यात आली, बहिणींचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, सरकार पुन्हा येईल?
नाही, नाही, ते त्यांच्या हातात आहे, तो त्यांचा पूर्ण अधिकार आहे. काम करणं हे आमचं काम आहे. शेवटी निर्णय काय घ्यायचा तो आमच्या बहिणींच्या, भावांच्या आणि तमाम मतदार राजाच्या हातात.
Zeeshan Siddique पक्षात येईल असं वाटतं, पूर्ण आयोजन त्यांच्याकडनं करण्यात आलं, फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे.
शेवटी प्रत्येकाला स्वतंत्र विचारधारा आहे. कुणी कुठं जायचं तर त्याचा जसा त्याचा अधिकार आहे. झिशान एक चांगला कार्यकर्ता आहे, उत्तम संघटक आहे, तरुण आहे. सगळ्यात तरुण म्हणून तो आमदार म्हणून मागे निवडून आलेला होता. त्याचं काम आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सह सीमा आडे, zee चोवीस तास, Mumbai.